विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. तर मुलांनो, यामधला हा सातवा प्रश्न जो आहे यामध्ये काय सांगितलं बघा, दोन समीकरण सांगितले. पहिलं समीकरण आहे 99x अधिक 101y बरोबर 499 आणि दुसरं समीकरण आहे 101x अधिक 99y बरोबर 501. हे दोन समीकरण आपण पहिल्यांदा त्यांना क्रमांक देऊन लिहून घ्यायचे. कसं लिहायचं? 99x अधिक 101y बरोबर आहे 499, याला क्रमांक द्यायचा. हे झालं समीकरण क्रमांक 1. आणि 101x अधिक 99y बरोबर आहे 501, याला क्रमांक द्यायचा समीकरण क्रमांक 2. तर बेटा हे दोन समीकरण झाले. या समीकरणाकडे आपण बघितल्यानंतर आपल्या असं लक्षामध्ये येईल की पहिल्या समीकरणामधला x चा जो सहगुणक आहे 99, तो सहगुणक दुसऱ्या समीकरणामध्ये y चा सहगुणक झाला आणि पहिल्या समीकरणामध्ये y चा जो सहगुणक 101 आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये कशाचा सहगुणक झाला? x चा सहगुणक झाला. तर अशा प्रकारे सहगुणकांची या ठिकाणी काय झालेली आहे बेटा, अदला बदल झालेली आहे. मग काय करायचं, तर हे अशा वेळेस असं जेव्हा गणित असते, जेव्हा सहगुणकांची अदलाबदल झालेली असते तेव्हा काय करायचं असते बाळांनो, तर दोन्ही समीकरणांची अगोदर बेरीज करायची आणि त्याला सोपं रूप द्यायचं आणि नंतर त्या दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची आणि त्याला सोपं रूप द्यायचं. अशा प्रकारे सोपं रूप दिल्यानंतर आपल्याला नवीन दोन समीकरण प्राप्त होतील आणि मग ते दोन समीकरण आपण सोडवल्यानंतर आपल्याला या समीकरणाची उकल प्राप्त होते. तर बेटा या ठिकाणी समीकरण 1 व 2 ची बेरीज करूयात. 9 आणि 1 किती होते? 10 होतात. 10 ला 0 हातचा आला 1, 9 1 10, 10 0 10 होतात. 10 ला 0 हातचा आला 1, 1 आणि 1 किती? 200x अधिक 9 आणि 1 इथं सुद्धा काय होतात? 10 ला 0 हातचा आला 1, 9 आणि 1 परत 10 ला 0 हातचा आला 1, 1 आणि 1 2, 200y बरोबर 9 आणि 1 10 ला 0 हातचा आला 1, 9 1 10, 10 ला 0 हातचा आला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 5 10 होतात बेटा. अशा प्रकारे या दोन समीकरणांची आपण काय केली? बेरीज केली. इथं कंसामध्ये लिहा वाटल्यास समीकरण 1 व 2 ची बेरीज करू. या 1 व 2 ची आपण या ठिकाणी काय केलेली आहे? बेरीज केलेली आहे. मग याला सोपं रूप द्यायचं. 200x अधिक 200y बरोबर 1000 या सर्व पदांना 200 ने भाग जातो. 200च्या पटीमध्येच आहे, 200च्या पटीमध्ये दोघांना भाग जातो आणि 1000ला सुद्धा, 1000 ही संख्या सुद्धा कशी आहे? 200च्या पटीमध्ये आहे. म्हणून समीकरणातील प्रत्येक पदास 200 ने भागू.
समीकरणातील प्रत्येक पदास 200 ने भागू. मग आता 200 ने भागून घेऊ बेटा याला. 200 x छेद 200 अधिक 200 y छेद 200 बरोबर आहे 1000 छेद 200. आता काय होतं बेटा, 200 1 1 200 1 200 200 1 200, इथं सुद्धा 200 1 200 200 1 200, इथं काय होतं 200 चे 2 शून्य कटले आणि या 1000 मध्ये 2 शून्य कटले. मग या 200 न 10ला भागलं तर 2 न 10ला भागलं तर बे 1 बे बे पंचे 10. मग हे काय आलं बेटा सोपं रूपाचं, म्हणून x अधिक y बरोबर 5 हे सोपं रूप आलं. याला समीकरण क्रमांक 3 आपण नंबर देऊयात. आता पुढं आता समीकरण 1 व 2 ची आपण या ठिकाणी बेरीज केलेली आहे. आता काय करायची, समीकरण 1 व 2 ची वजाबाकी करूयात. मग वजाबाकी केल्यानंतर अजून एक आपल्याला सोपं रूप असं देऊन आपल्याला नवीन समीकरण प्राप्त होते. मग आपण या ठिकाणी समीकरण 1 व 2 ची वजाबाकी करूयात. समीकरण 1 मधून 2 वजा केले तरी चालते बाळांनो, आणि 2 मधून 1 वजा केले तरी चालते. कोणतंही वजा केले तरी उत्तर सारखंच येणार आहे. परंतु नेहमी आपण काय करत असतो लक्षामध्ये ठेवायचं, ज्याचं स्थिर पद मोठं असते त्या समीकरणातून ज्याचं स्थिर पद लहान आहे ते समीकरण वजा करायचं, म्हणजे आपल्याला सोयीस्कर जाते, थोडंसं सोपं जाते. म्हणून आपण काय करायचं, समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. मग समीकरण 1 आपण या ठिकाणी वजा करायचं बेटा. समीकरण 2 वर लिहूयात. 101x अधिक 99y बरोबर आहे 501 वजा 99x अधिक 101y बरोबर 499. मग ही वजाबाकी केल्यानंतर काय होतं बेटा, वजाबाकी जेव्हा जेव्हा येते तुम्हाला सांगितलेलं आहे तेव्हा तेव्हा काय करायचं, खालच्या पदाचं असं चिन्ह बदलत असते. धनाचं ऋण होते, धनाचं ऋण होते, इथं सुद्धा धनाचं ऋण होते. आणि जर समजा इथं जर ऋण असलं असतं तर हे काय झालं असतं, धन झालं असतं बेटा. हे लक्षामध्ये ठेवायचं. 101 मधून 99 गेले किती राहतात, 2x राहतात. 99 मधून 101 जात नाहीत, 101 मधून 99 काढायचे बेटा. मोठ्या संख्येतून लहान संख्या काढायची. 101 मधून 99 गेले इथं सुद्धा किती राहिले, 2 वायच राहिले. आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या काढायची आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. म्हणजे 101चं चिन्ह कोणतं आहे, ऋण आहे. म्हणजे 2x वजा 2y बरोबर आहे 501 मधून 499 गेले तर इथं सुद्धा किती राहतात बेटा, 2च राहतात. मग आता काय करू शकतो आपण, या सगळ्या पदांना 2 ने भाग जातो, म्हणून समीकरणातील प्रत्येक पदास 2 ने भागू.
समीकरणातील प्रत्येक पदास 2 ने भागू. मग आता प्रत्येक पदाला 2 न भागायचं. 2x छेद 2 वजा 2y छेद 2 बरोबर 2 छेद 2. प्रत्येक पदाला आपण या ठिकाणी 2 न भागलेला आहे. मग 2 न भागल्याने बे एक बे बे एक बे, इथं सुद्धा बे एक बे बे एक बे आणि इथं सुद्धा बे एक बे बे एक बे, म्हणजेच x वजा y बरोबर आहे 1. म्हणून x वजा y बरोबर 1 हे आपल्याला समीकरण नवीन 4 क्रमांकाचं समीकरण प्राप्त होते. अशा प्रकारे समीकरण 1, 2 आणि समीकरण 3 व समीकरण 4 असे 4 समीकरण प्राप्त झाले. त्यापैकी समीकरण 3 आणि समीकरण 4 हे समीकरण सोपे समीकरण आहेत. मग या दोन समीकरणांना आपल्याला सोडवता येते, सोडवणं सोपं आहे. x अधिक y बरोबर 5 आहे आणि x वजा y बरोबर 1 आहे. मग या समीकरणामध्ये काय करायचं असतं बेटा, आपल्याला माहित आहे x आणि y या दोन चलापैकी एका चलाला आपण अगोदर निरसन करावं लागते. एका चलाचं एक चल लोप पावला पाहिजे अशी आपण खबरदारी घ्यावी लागते, म्हणजे आपोआपच दुसऱ्या चलाची किंमत आपणास प्राप्त होत असते. म्हणजे जिथे x अधिक y आहे आणि इथे x वजा y आहे, म्हणजे या पहिल्या समीकरणातून म्हणजे तिसऱ्या समीकरणातून चौथं समीकरण वजा केलं तर x मधून x वजा होते, म्हणजेच आपल्याला x x लोप पावतात, म्हणजेच आपल्याला y ची किंमत प्राप्त होते. किंवा मग पहिल्या तिसरं समीकरण आणि चौथं समीकरण या दोन समीकरणांची बेरीज जर केली तर अधिक y आणि वजा y हेच काय होते, हे लोप पावतात, म्हणजेच आपल्याला x ची किंमत प्राप्त होते. कशाही प्रकारे आपण करू शकता, बेरीज केली तरी आपल्याला उत्तर प्राप्त व्हायलंय आणि वजाबाकी केली तरी प्राप्त व्हायलंय. आपण या दोन्ही समीकरणांची बेरीज करूयात. समीकरण 3 व 4 ची बेरीज करू. मग 3 व 4 ची बेरीज करूयात बाळांनो. x अधिक y बरोबर 5 अधिक x वजा y बरोबर आहे 1. मग हे अधिक y वजा y कटले, x आणि x किती बेटा 2x बरोबर आहे 5 आणि 1 किती 6, मग 2x बरोबर 6, म्हणून x बरोबर आहे 6/2. गुणाकाराचं 2 कुठे गेलं भागाकारामध्ये, म्हणजेच 6 ला 2 न भागल्यानंतर किती येते बे 1 बे 2 4 बे त्रिक 6 बरोबर 3, म्हणून x बरोबर 3 ही किंमत आपणास प्राप्त झालेली आहे. मग आता x बरोबर 3 ही किंमत काय करायची, कोणत्याही एका समीकरणामध्ये आपण ठेवू शकतो, 5 3 मध्ये ठेवू शकतो किंवा 4 मध्ये ठेवू शकतो. कोणतंही जे सोपं आहे ते दोन्ही सुद्धा सोपे आहेत. आपण समीकरण 3 मध्ये ठेवूयात. x बरोबर 3 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. मग समीकरण 3 लिहून घेऊयात बेटा. x अधिक y बरोबर आहे 5. मग x च्या ऐवजी काय घ्यायचं? 3. 3 अधिक y बरोबर 5, म्हणून y बरोबर आहे 5 अधिकच 3 काय झालं? वजा झालं, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन 5 वजा 3, म्हणून y बरोबर आहे 5 वजा 3 किती बेटा? 2. मग आता x ची किंमत किती प्राप्त झाली? 3 आणि y ची किंमत किती प्राप्त झाली? 2. म्हणून x, y बरोबर आहे 3, 2 ही समीकरणाची काय आहे बेटा? उकल आहे. अशा प्रकारे आपण उत्तर प्राप्त करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण उत्तर लिहू शकतो बाळांनो. ही समीकरणाची उकल आहे. तर अशा प्रकारे आपण हा सातवा प्रश्न सोडवला या ठिकाणी. आता लगेच आपण आठवा प्रश्न सोडवूयात. तर मुलांनो, आठवा प्रश्न आहे 49x वजा 57y बरोबर 172 आणि 57x वजा 49y बरोबर 252 हे दोन समीकरण सांगितलेले आहेत. याच्या अगोदरच्या गणिताप्रमाणेच आपण काय करायचं, पहिल्यांदा दोन्ही समीकरणांना क्रमांक द्यायचा व एका खाली एक लिहून घ्यायचं. 49x वजा 57y बरोबर 172 याला क्रमांक द्यायचा समीकरण क्रमांक 1 आणि 57x वजा 49y बरोबर 252 याला क्रमांक द्यायचा समीकरण क्रमांक 2 क्रमांक द्यायचा. आता या ठिकाणी सुद्धा या उदाहरणामध्ये बेटा या 49x जो आहे, x चा सहगुणक 49 आहे, तो दुसऱ्या समीकरणामध्ये y चा सहगुणक झालेला आहे आणि y चा सहगुणक जो आहे 57 तो या ठिकाणी x चा सहगुणक झालेला आहे दुसऱ्या समीकरणामध्ये. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी समीकरणाच्या सहगुणकाची म्हणजे चलाच्या सहगुणकाची अदलाबदल झालेली दिसेल. मग अशा वेळेस जेव्हा चलाच्या सहगुणकाची अदलाबदल झालेली असते बाळांनो, तेव्हा लक्षामध्ये ठेवायचं नेहमीसाठी, अशा वेळेस दोन्ही समीकरणांची काय करायची, बेरीज अगोदर करायची आणि नंतर लगेच त्या दोन समीकरणांची काय करायची, वजाबाकी करायची. बेरीज करून एक नवीन समीकरण प्राप्त करून घ्यायचं आणि वजाबाकी करून एक नवीन समीकरण प्राप्त करून घ्यायचं आणि त्या दोन्ही समीकरणानंतर सोडून आपल्याला या x आणि y ची उकल आपणास प्राप्त होत असते. अशा प्रकारे हे गणित आपण सोडवायचं, जसं आपण याच्या अगोदरचं गणित सोडवलं आहे, फक्त यामध्ये अंक बदलेल, बाकी काही नाही.
आपण आता हे गणित सुद्धा तशाच प्रकारे सोडून घेऊयात. मग समीकरण 1 व 2 ची आपण काय करू त्या ठिकाणी बेरीज करून घेऊयात बेटा. बेरीज करताना काय होते मग आता 9 आणि 7 किती होतात? 16 होतात. 16ला 6 हातचा 1, 4 आणि 1 5, 5 आणि 5 किती बेटा? 10, म्हणजेच 106 एक्स. आता या ठिकाणी दोन्ही y चा सहगुणक जे आहेत दोन्ही समीकरणामध्ये कसे आहेत? ऋण आहेत. दोघांच्या अगोदर ऋणाचं चिन्ह आहे, म्हणजेच ऋण ऋणाची बेरीज करताना सुद्धा दोघांचे ऋण होते. आणि 9 आणि 7 16ला 6 हातचा 1, 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, 106 y बरोबर आहे 2 आणि 2 4, 7 आणि 5 12 2, हातचा 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4 होतो बेटा, 424. इथं काय केलं आपण? समीकरण 1 व 2 ची बेरीज करून, 1 व 2 ची बेरीज करून, 1 व 2 ची आपण या ठिकाणी काय केलेली आहे? बेरीज केलेली आहे. ते आपण या ठिकाणी लिहिले आहे, दुसरं काय केलं नाही. बेरीज करून बेरीज केलेली आहे असं सांगितलंय. मग 106 एक्स, 106 वाय आणि 424 हे आपल्याला या ठिकाणी याचे सहगुणक आले, एक्स आणि वाय चे 106 सहगुणक आले. मग 106 न 424 ला भाग जातो का हे बघायचं बेटा. 100 चोक 400 आणि 6 चोक 24 म्हणजेच भाग जातो. म्हणजेच या प्रत्येक पदाला 106 न आपण भागूयात. समीकरणातील प्रत्येक पदास 106 ने भागू. समीकरणातील प्रत्येक पदास 106 ने भागू. मग 106 ने भागूयात बेटा. 106 एक्स छेद 106 वजा 106 वाय छेद 106 बरोबर आहे 424 छेद 106. मग या ठिकाणी 106 न भागूयात. 106 1 106 106 1 106 106 1 106 106 1 106 106 1 106 106 चोक 424. म्हणजेच 1 एक्स म्हणजेच आपल्याला काय लिहितात याला एक्स लिहितात येईल. एक्स वजा 1 वाय म्हणजेच वाय बरोबर आहे 4. हे आपणास नवीन समीकरण, समीकरण क्रमांक 3 सोपं समीकरण प्राप्त झालेलं आहे. तर आता या ठिकाणी बेरीज केली होती आपण या दोन समीकरणाची. आता काय करायची, लगेच त्या दोन्ही समीकरणाची वजाबाकी करायची. तुम्हाला आता सांगितलं मी, वजाबाकी करताना 1 मधून 2 वजा केले तरी आपल्याला उत्तर येते, पण 2 मधून 1 वजा केले तरी उत्तर येते. परंतु ज्या संख्येचा स्थिर पद मोठा आहे, ज्या समीकरणाचं स्थिर पद मोठं आहे, त्या समीकरणातून दुसरं समीकरण वजा करायचं. म्हणजेच समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू, म्हणजे आपला वजाबाकीची प्रक्रिया थोडीशी सोपी जाईल. म्हणून आपण 2 मधून 1 वजा करूयात. समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. मग समीकरण 2 मधून 1 वजा करू. समीकरण 2 वर लिहूयात आपण, अगोदर लिहूयात 57x वजा 49y बरोबर आहे 252 वजा 49x वजा 57y बरोबर आहे 172. जेव्हा जेव्हा वजाबाकी असते बाळांनो तेव्हा लक्षामध्ये ठेवायचे, ही खालची रेष जी आहे थोडीशी खाली मारायची आणि या प्रत्येक पदाचं काय करायचं असते, चिन्ह बदलायचं असते. मग आपल्याला 49x च्या अगोदर इथे काय अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे इथं वजा झालं, या वजाचं काय होते बेटा अधिक होते आणि या धनाचं काय होते ऋण होते. प्रत्येक पदाच्या अगोदर सहगुणकाचं जे चिन्ह आहे ते चिन्ह धन असेल तर ऋण होते आणि ऋणाचं धन होते. किंवा वजाबाकी असताना दुसऱ्या समीकरणामध्ये म्हणजे खालच्या समीकरणाचं चिन्ह बदलते, प्रत्येक पदाचं चिन्ह बदलते. मग इथं 57x मधून 49x वजा करूयात. 7 मधून 9 जात नाहीत, 17 मधून 9 गेले तर किती राहतात बेटा 8 राहतात. 8x इथं 4 राहिले, 4 मधून 4 गेले 0, म्हणजेच लिहिण्याची आवश्यकता नाही. 8x वजा 49y अधिक 57y. मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, 57 मधून 49 गेले, इथल्यासारखाच किती राहतात 8y राहतात. आणि चिन्ह कोणाचं द्यायचं, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणजेच 57 मधून 49 वजा केले तर 57चं चिन्ह म्हणजे मोठी संख्या 57 आहे, 57चे चिन्ह धन आहे, मग धन चिन्ह देऊयात. 8x अधिक 8y बरोबर आहे 2 मधून 2 गेले 0 राहिले, 15 मधून 7 गेले 8 राहिले आणि या ठिकाणी 1 मधून 1 गेला 0, म्हणजेच 8x अधिक 8y बरोबर 80. मग समीकरणातील प्रत्येक पदाला 8 ने भाग जातो, मग 8 ने भाग देऊयात. समीकरणातील प्रत्येक पदास 8 ने भागू, 8 ने भागूयात आपण आता या ठिकाणी. मग काय होईल बेटा बघा बरं, 8x छेद 8 अधिक 8y छेद 8 बरोबर आहे 80 छेद 8. 8 1 8, 8 1 8, 8 1 8, 8 1 8, 8 1 8 आणि 8 1 8, पुढे शून्यला शून्यचा भाग, म्हणजेच x अधिक y बरोबर 10. म्हणून x अधिक y बरोबर आहे 10. हे समीकरण क्रमांक याला आपण समीकरण क्रमांक 4 नंबर देऊयात. हे समीकरण 3 झालं, समीकरण 4 झालं. आता हे नवीन दोन समीकरण सोपे समीकरण प्राप्त झालेले आहेत. आता या ठिकाणी सुद्धा या 3 मध्ये x आहे, इथं x आहे, म्हणजेच x च्या अगोदर सहगुणक कोणताही नाही, म्हणजेच 3 मधून 4 वजा केले किंवा 4 मधून 3 वजा केले तर x x लोप पावते आणि y ची किंमत आपणास प्राप्त होते. आणि इथं वजा y आहे आणि इथं अधिक y आहे, मग या दोन समीकरणांची आपण बेरीज केली तर हे y y लोप पावते आणि x ची किंमत प्राप्त होते. आपण या अगोदरच्या गणितामध्ये काय केलं होतं, दोघांची दोन समीकरणांची बेरीज केली होती. या ठिकाणी समीकरण म्हणजेच 4 समीकरण मोठं आहे, म्हणजेच स्थिर पद मोठं आहे, म्हणून काय करायचं मग या समीकरण 4 मधून समीकरण 3 आपण वजा करूयात, वजा करून याचं उत्तर आपण प्राप्त करूयात.
समीकरण 4 मधून 3 वजा करू. मग समीकरण 4 लिहून टाकलं बेटा, x अधिक y बरोबर आहे 10 वजा x वजा y बरोबर 4, x वजा y बरोबर आहे 4. आता जेव्हा जेव्हा वजा असं तुम्हाला आताच सांगितलं तेव्हा तेव्हा काय होते, प्रत्येकाचं चिन्ह बदलते. हे वजा झालं, हे वजाचं अधिक झालं, हे वजा झालं. मग अधिक x वजा x काय होते, हे लोप पावल्याची किंमत 0 झाली. मग अधिक y अधिक y एकूण किती y झाले बेटा, 2y बरोबर आहे 10 मधून 4 गेले किती राहतात, 6 राहतात. 2y बरोबर 6, म्हणून y बरोबर आहे 6 गुणाकाराचं 2 भागाकारामध्ये 6 भागिले 2 बे 1 बे 2 4 बे त्रिक 6, म्हणून y बरोबर आहे किती आला या ठिकाणी 3 आलेला आहे बेटा. Y ची किंमत किती आली, 3 आली. मग y ची किंमत आलेली 3 समीकरण 4 मध्ये ठेवू शकतो किंवा समीकरण 3 मध्ये सुद्धा ठेवू शकतो. समीकरण 3 मध्ये ठेवूयात. Y बरोबर 3 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. मग समीकरण 3 लिहायचं मुलांनो, x वजा y बरोबर आहे 4 आणि y च्या ऐवजी काय घ्यायचं आता 3 घ्यायचं, म्हणून x वजा 3 बरोबर आहे 4, म्हणून x बरोबर आहे आता वजा 3 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर काय होते, अधिक होते, म्हणून x बरोबर 4 अधिक 3, म्हणून x बरोबर 4 अधिक 3 किती बेटा 7 हे उत्तर आपणास प्राप्त होते. म्हणजेच आपली उकल काय निघाली, 7, 3 उकल निघालेली आहे. म्हणून x, y बरोबर आहे 7, 3. x ची उकल अगोदर लिहायची असते बाळांनो, इथं चुकू शकते काही मुलांचं. x चं उत्तर अगोदर लिहायचं आणि नंतर y चं उत्तर लिहायचं. जरी y चं उत्तर आपल्याला अगोदर प्राप्त झालं असेल तरी आपण काय करायचं, अगोदर x चं उत्तर लिहायचं असते. म्हणजेच याच क्रमाने लिहायचं, x अगोदर लिहिला आणि आपण y नंतर लिहिलेला आहे. तसंच इथं x ची किंमत अगोदर लिहायची आणि नंतर y ची किंमत लिहायची. बरोबर 7, 3 ही समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे लिहायचं आणि आपलं उत्तर सोडवायचं. अतिशय सोपी बाब आहे, काही अवघड नाही. फक्त अशा उदाहरणामध्ये लक्षामध्ये ठेवायचं, जेव्हा चलाच्या सहगुणकाची अदलाबदल झालेली असते तेव्हा त्या दोन्ही समीकरणाची अगोदर बेरीज करायची, बेरीज करून सोपं समीकरण प्राप्त करून घ्यायचं आणि नंतर लगेच त्या दोन्ही समीकरणाची काय करायची, वजाबाकी करायची बाळांनो. आणि वजाबाकी करून त्याचं सुद्धा नंतर एक सोपं समीकरण प्राप्त करायचं आणि नंतर मग या दोन समीकरणांना सोडवल्यानंतर आपल्याला x व y या चलांच्या किमती प्राप्त होतात. तर मुलांनो अशा प्रकारे आता आपण प्रश्न 7वा व प्रश्न 8वा सोडवलेला आहे. पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.